छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ येथे आयोजित करण्यात आलेल्या माघी गणेशोत्सव कार्यक्रमानिमित्ताने Lions Club of Khed City आणि रॉयल हॉस्पिटल खेड यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आपली आरोग्य तपासणी करून घेतली आहे. तर या निमित्ताने खेडवासियांच्या आरोग्याची सेवा आम्हाला करायची संधी मिळाली, अशी प्रतिक्रिया रोहन विचारे यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना व्यक्त केली आहे.
आज माघी गणेश जयंती त्यानिमित्त छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळ यांच्या वतीने आज या ठिकाणी गणरायाची स्थापना झालेली आहे आणि खेडवासियांची आरोग्याची सेवा म्हणून आज या ठिकाणी लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिक आज सकाळपासून या चाललेल्या आरोग्य शिबिराला लोकांनी उद उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. तसेच खेडवासियांसाठी अशा विविध उपक्रम छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळ नेहमीच राबवत असतं आणि याही पुढे राबवत राहील. धन्यवाद.